ऐका ना माझं जरा.
हा बोल ना.
ते अ, आता बघा, तुम्हीच तुम्हीच विचार करा की मी अख्खा दिवस अख्खा दिवस किचनमध्ये काम करत असते, घर साफसफाई करत असते, कचरा काढत असते, बस हीच कामं करते मी. म्हणजे घरातल्या आयुष्याशिवाय माझं माझं दुसरं काही आयुष्यच नाहीये. म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की मी अ, घरा व्यतिरिक्त अजून बाहेर पण बाहेरचं जग बघावं?
अं, <clears throat> म्हणजे नक्की काय वाटतंय तुला?
म्हणजे बघा, मला ना आता ही घरातले कामं करून खूप कंटाळा आलाय हो. मला सुद्धा वाटतं की मी स्वतःचे हक्काचे पैसे कमवावेत, माझ्या मेहनतीचे पैसे कमवावेत, जसं तुम्ही कम कमवता ना तसे. तर अ, तुम्ही माझ्यासाठी तुमच्या ऑफिसमध्ये जॉब बघाल का?
माझ्या ऑफिसमध्ये? माझ्या ऑफिसमध्ये तुझं काय काम?
पण माझं काय काम म्हणजे जे तुम्ही करता ते मी पण करेन ना.
अगं पण आमची टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे, टॉवेल बनवतो आम्ही. टॉवेल बनवण्यामध्ये तुमचं काय काम?
टॉवेल बनवता?
हा?
<laughs> अहो, जर तुम्ही टॉवेल बनवता तर मी ते सेल करू शकते ना.
ते कसं काय?
कसं काय काय कसं काय? माझ्या किती मैत्रिणी आहेत, तुम्ही विचार करा. एवढे व्हॉट्सअप ग्रुप आहेत. अहो, अख्ख्या सोसायटीमध्ये माझ्या शंभर एक मैत्रिणी आहेत. मी सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकेन की तुम्ही माझे टॉवेल्स विकत घ्या. सोशल मीडियावर टाकेन, फेसबुकवर टाकेन, इंस्टाग्रामवर टाकेन, अं, आपल्या सोसायटीच्या ग्रुपमध्ये टाकेन, टॉवेल विक टॉवेल विकत घ्या, टॉवेल विकत घ्या. अहो, वेळ पडली ना तर मी अशी रस्त्यात उभी राहेन आणि म्हणेन टॉवेल विकत घ्या, टॉवेल विकत घ्या, टॉवेल विकत घ्या. अहो, टॉवेलचा खप किती होईल तुम्ही जरा विचार तरी करा हो.
हो चांगलं आहे, चांगलं आहे, गुड आयडिया. पण हे झालं फक्त घरगुती व्यवहार. टॉवेलचा सेल फक्त घरगुती थोडा असतो, तो वेगवेगळ्या रित्या होऊ शकतो. असं कसं चालेल?
वेगवेगळ्या रित्या म्हणाल तुम्ही तर हॉटेल्समध्ये.
हं? हं? हॉटेलमध्ये म्हणजे?
आता माझा एक भाऊ आहे, तुम्हाला माहिती आहे, जो गिरगावात राहतो.
हं.
तो त्याने हॉटेल मॅनेजमेंट केलंय ना, तर आपण त्याच्या ओळखीने सगळ्या हॉटेल्समध्ये, आपल्या भारतातले जेवढेही हॉटेल्स आहेत सगळ्या हॉटेल्समध्ये आपण आपल्या टॉवेलचा खप करायचा.
अच्छा अच्छा.
किती किती विक्री होईल तुम्ही विचार तर करा.
सॉलिड आहे तुझा भाऊ. हं? हॉटेल मॅनेजमेंट केलं, मला कसं नाही माहित.
हम्म.
असू दे, पण तरी सुद्धा घर झालं, हॉटेल झालं, बस हे एवढेच ऑप्शन्स आहेत. अजून काय होऊ शकतं?
अजून एक ऑप्शन आहे, तुम्ही विसरताय तो ऑप्शन.
कोणता कोणता ऑप्शन?
माझा तो लांबचा भाऊ पुण्यात राहतो तो.
त्याचं काय?
अहो, तो आर्मीत आहे, आर्मीत.
जर त्याच्या ओळखीने मी सगळ्या आर्मीमध्ये आपले टॉवेल्स विकले, जस्ट इमॅजिन करा, जस्ट इमॅजिन, आपले सगळे Indian soldiers in our towel. Oh my God, अहो केवढे टॉवेल्स विकले जातील, तुम्ही विचार करा.
Indian soldier in our towels.
हा
काय कल्पना आहे तुझी, सॉलिड खप करतेस ग तू टॉवेलचा.
मग अहो तुम्ही माझ्यासोबत राहाल ना तर अजून ऑप्शन शिकाल बघा, अशा बिझनेस आयडिया शिकाल ना तुम्ही माझ्यासोबत.
गुड गुड गुड. हो का? पण आमच्या ऑफिसमध्ये कसं आहे माहितीये का, हे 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 झाले टॉवेल विक्रीचे तुझे प्रकार सांगितलेस, पण नोकरी तशी नाहीये ना, नोकरी फक्त अकाउंटन्सी मध्ये आहे.
अकाउंटन्सी.
येस.
तुम्ही एक गोष्ट विसरताय की मी बी कॉम स्टुडंट आहे ते.
काय?
तुम्हाला आठवते कॉलेजमध्ये तुम्ही असं माझ्या गेटच्या बाहेर येऊन उभे राहायचे माझ्यावर लाईन मारायला, की मग ते तरी आठवावं, म्हणजे तुम्हाला आठवेल की मी बी कॉम स्टुडंट आहे ते.
हो कळलं कळलं, बी कॉम स्टुडंट आहे म्हणजे तुला अकाउंटन्सीचा जॉब द्यावाच लागणार.
<laughs> Yes of course.
<clears throat> हा, पण या जॉबसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की तुला एक्सेल यायला हवं.
Excel?
Yes,
अहो पण एक्सेल साईज तर माझी नाही आहे, माझी साईज मीडियम आहे.
एक्सेल मीडियम
हां.
कर कर, तू आयुष्यभर टॉवेलच वीक. एक्सेल मीडियम, जा टॉवेल घेऊन ये, आंघोळीची वेळ झाली आहे मला. टॉवेल विकते.